राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट या गटामध्ये अगोदर काम करत होतो आताही काम करत आहे काम करण्यामध्ये कुठल्याही प्रकारचे अडचण नाही आणि त्या पद्धतीनं मी आजही अजित पवार गटामध्ये आहे त्या पद्धतीने मी मागच्या आठवड्यामध्ये प्रवेश केलेला आहे सर तुम्ही अजित पवार गटात आहे असं म्हटलंय पण राजे गटामध्ये तुम्ही एवढी वर्ष काम केले तर राजे गटाला तुम्ही सोडलेलं आहे विषय कसा आहे पर्सनल विषय असतात त्याच्यामध्ये मला काय जास्तीत बोलायचं नाही पण मी आज रोजी तुमच्यासोबत किंवा याच्या अगोदरच दादाच्या साक्षीने मी प्रवेश केलेला आहे सर मला कोणीही असा मध्यस्थ घेऊन मी गेलेलो नाही मी स्वतः डायरेक्ट अजित पवारबरोबर माझे जुने संबंध आहेत पहिले आणि पवारसाहेबांच्या बरोबर जुने संबंध होते आणि त्या घालण्याचे माझे पहिले संबंध त्यामुळे मी डायरेक्ट त्यांच्यासमोर जाऊ शकतो बोलतो बोलू शकतो सर तुम्ही आत्ता म्हटलं की आजही मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच आहे प्रवेश प्रवेश करतो कसं कशामध्ये प्रवेश म्हणजे आता साधारणपणे कसं होतं राष्ट्रवादीमध्ये आहे तुम्हालाही माहिती आहे सर्वांना तुमचं काम आहे की सगळ्या गोष्टी बरोबर विचारायचे प्रश्न विचारायचे सगळ्या गोष्टी करायच्या ज्या काही गोष्टी तुम्हाला अवगत करून घ्यायच्या ते पत्रकारांचा बिझनेस असतो म्हणजे त्या पद्धतीने मला काय म्हणायचं नाही तुमच्याबद्दल पण यामध्ये मी राष्ट्रवादीमध्ये आहे अजित पवार गटातच आहे सर माझा एक प्रश्न की राज्यामध्ये तुम्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात कामकाज करताय तर फलटण तालुक्यामध्ये तुम्ही कुणाच्या नेतृत्वामध्ये काम करत तो बरंच आहे ना हा प्रश्न तुम्ही विचारताय अजितदादाच्या गटामध्ये आहे अजितदादा गटामध्ये डायरेक्ट विषय आहे बाहेर प्रवेश करायचा चर्चा करायच्या विषयी येतो कुठं हा हा प्रश्न फलटण तालुक्यामध्ये फलटण तालुक्यामध्येच आजितदा पवार साहेबांच्या निवडणुकीमध्ये जे निवडून आलेले आहेत त्यांच्या चिन्हावर निवडून आलेले त्यांच्या कार्याच्यावर नाव काय सर त्याच्याबरोबर त्यांच्यावरच काम करणार नाव घेऊन कोणत्या राष्ट्रवादी पक्षाचे आदित्य गटाचे आमदार आहे आमच्याकडे आमच्या समोर बसले की आमदारांच्या समोर आहे थोड्यासमोर पत्रकार परिषद बसले तर हाताच्या कंकणाला आरसा कसा तुम्ही का असं म्हणजे हे करताय मला त्यांच्या समोर बसलोय चर्चा करताय त्यांच्या बाईकमध्ये मध्ये आहे मी इथं मुलाखतीमध्ये आहे असं सगळं असताना सर हा जो विषय विचारताय किंवा बोलताय हे मला योग्य वाटत नाही सर तुम्ही पूर्वीपासून पुर, अजितदा सोबत होता असं सांगितलं पण तुम्ही मध्यंतरी जो प्रवेश केला आणि जे प्रवेशाचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले त्यामुळे आम्हाला हे प्रश्न पडलेत आणि आम्हाला नाही पूर्ण फलटण तालुक्याला प्रश्न पडत म्हणून आम्ही विचारतो काय प्रश्न पडला तुम्हाला ते सांगा आता विचारलं तर तुम्ही राज्यामध्ये अजितदाच्या नेतृत्वात पूर्वीपासून काम करताय तर फलटण तालुक्यात तुम्ही कुणाच्या नेतृत्वामध्ये काम करणार कारण फलटण तालुक्यात राष्ट्रवादीचे ता दोन आमदार आहेत आता मी ज्या अंधारासमोर तुम्हाला दिसतोय ज्यांच्या बरोबर दिसतोय हातात मी तेच म्हटलं तुम्हाला की हा एका मिळाला असं काय सांगू नये आता सचिन पाटले पाटलांच्या बरोबर मी आहे विषय काय याच्या अगोदर रामराजे साहेबांबरोबर होता आता याच्या पुढं सचिन पाटलांचं आहे ना आहे बरोबर आहे स्पष्ट काय बोलत स्पष्टच बोलतो ते काय काळजीच मला इथं तुम्हाला स्वच्छ दिसते स्पष्ट तुम्ही बोलताय तर जाणीवपूर्वक असं मला म्हणायचं नाही की आहे ना आता मग मी हजर राहिलो नसतो पत्रकार परिषदेला होय सर आता आपला प्रवेश झालाय पक्षाबद्दल वेगळी भूमिका काय असेल म्हणजे आता वेगळं काय करू शकणार तुम्ही आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आपला अजेंडा वेगळा काय असेल तुमचा एवढा अनुभव आहे या केलं दोन्ही राष्ट्रवादीच्या वेळेला okay... तुम्ही चर्चा करताय त्यावेळेला मी कुठेही पदाधिकारी नव्हतो आजही मी कुठं पदाधिकारी नाही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या आदेश येतील एक ज्येष्ठ म्हणून काय म्हणून मध्ये होईल चर्चा होईल त्यांनी मला विचारलं तर जरूर तिथं काय ठरेल त्या पद्धतीने जाऊ तुमच्या आता मी काय सांगणार मी काय ठरवणार आहे मी कुठला पक्षाचा पदाधिकारी आहे आहे का जिल्ह्याचा आहे

दादांच्याकडून नक्की मागणी दादा पण न्याय देते आणि सर आता अजेंडा घेऊन आलेला नाही आता इलेक्शनला राष्ट्रवादी जरी एकत्र दादांच्या बरोबर एकत्र सगळे असले तरी इलेक्शन मध्ये विधानसभेला प्रत्येकाची भूमिका विरोधी पक्षाची भूमिका वेगळी होती आता सर आता आमच्या बरोबर आहे निश्चित दादांचंच काम पण माझ्याबरोबर बरोबर करतील नक्की न सर ハハハ[笑]